सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. विधानसभेच्या निवडणुकीआधी महामंडळाचं वाटप, 3 नेत्यांना मंत्रिपदाचा दर्जा. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते. राज्यात विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे. निवडणूक आयोगाकडून कधीही निवडणुकीची घोषणा केली जाऊ शकते आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांनी नुकतंच निवडणुका आधी कधी होणार याबाबत भाष्य केल्याची चर्चा आहे. येत्या नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभेची निवडणूक होणं अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्री म्हणाल्याची माहिती आहे आणि याचाच अर्थ निवडणुकीला केवळ 2 महिने शिल्लक आहे. असं असताना आता राज्य सरकारने शिवसेनेच्या मंत्रीपदाची वाट पाहणाऱ्या बड्या नेत्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. राज्य सरकारकडून विधानसभा निवडणुकीच्या आधी महामंडळाचं वाटप केलंय आणि यामध्ये आतापर्यंत केवळ 3 नेत्यांची नावं समोर आली आहेत आणि हे तीनही नेते मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे आहेत. वाटप झालेल्या महामंडळात अद्याप भाजप आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील कुणाचंही नाव समोर आलेलं नाही. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांच्यावर राज्य सरकारने मोठी जबाबदारी दिली आहे. संजय शिरसाट गेल्या 2.5 वर्षांपासून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत होते. अखेर विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांच्यावर राज्य सरकारने मोठी जबाबदारी दिली आहे. संजय शिरसाट यांची शहर आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या अर्थात सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर लोकसभा निवडणुकीत तिकीट नाकारण्यात आलेले नांदेडचे माजी खासदार हेमंत पाटील यांना देखील महामंडळाची जबाबदारी देण्यात आली आहे. हेमंत पाटील यांची बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तर माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.